स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी नवीन प्रभाग रचना करण्याचा अधिकार राज्य सरकारला असल्याचं सुप्रीम कोर्टानं नमूद केलं. एवढंच नाही, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 27% ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका होतील असा निर्णय देखील सर्वोच्च न्यायालयाने दिला. याचाच अर्थ ओबीसी आरक्षण टक्केवारीला आक्षेप घेणाऱ्या आणि जुन्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका घेण्याच्या दोन्ही याचिका न्यायालयानं फेटाळून लावल्या. कोर्टाचा हा निर्णय भाजपसाठी फायद्याचा ठरणार असं बोललं जातंय, परंतु मविआसोबतच शिंदे आणि दादांसाठी सुद्धा हा निर्णय जड जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीतच राजकारण काय आहे त्यामागचं आणि भाजप कशा पद्धतीनं प्रभाग रचनेतून सेफ गेम खेळतंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर राज्य सरकारनं 2017 मध्ये अस्तित्वात असलेल्या प्रभाग रचनेच्या आधारावरती नवीन रचना केली होती. 2022 मध्ये केलेली प्रभाग रचना रद्द करण्यात आली होती. 11 मार्च 2022च्या पूर्वीच्या वॉर्ड रचनेनुसार निवडणुका घेण्याचे निर्देश देण्याची विनंती करणाऱ्या काही याचिकांद्वारे करण्यात आली होती. यापूर्वी देण्यात आलेल्या निकालाच्या संदर्भात लातूर जिल्ह्यातील औसा येथून हस्तक्षेप याचिका दाखल झाली. मात्र न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय मल्ल्या बाग यांच्या खंडपीठाने ही याचिका फेटाळून लावली. वॉर्ड आणि प्रभाग रचनेचा अधिकार हा सर्वस्वी राज्य सरकारचा आहे, त्यामुळे त्यात हस्तक्षेप करता येणार नाही असं न्यायालयानं स्पष्ट करण्यात आलं. न्यायालयाच्या आजच्या आदेशामुळे महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार पार पडणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालेलं आहे. ओबीसी प्रवर्गाच्या 27% आरक्षणाला आव्हान देणारी याचिकाही न्यायालयानं फेटाळली आहे. इतर मागासवर्गीयांना 2022 पूर्वी प्राप्त झालेलं आरक्षण कायम ठेवत पुढील 4 महिन्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडाव्यात आणि त्यासाठी एका महिन्यात अधिसूचना जारी करावी असे निर्देशही सर्वोच्च न्यायालयानं गेल्याच महिन्यात दिले होते. ओबीसी आरक्षणाबाबतचा बांठिया आयोगाचा अहवाल 2022 साली सादर झाला होता. या पार्श्वभूमीवरती 1994 ते 2022 या कालावधीमध्ये अवलंबण्यात आलेल्या ओबीसी आरक्षण प्रणालीनुसार निवडणुका घेतल्या जाव्यात, निवडणुकीची पूर्ण प्रक्रिया 4 महिन्यांच्या आत पार पडेल यासाठी प्रयत्न करावीत असंही निरीक्षण खंडपीठानं यावेळी सांगितलं. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावरती देवेंद्र फडणवीस काय म्हणाले पाहूयात. 2022 मध्ये जी प्रभाग रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणूक घ्या अशी याचिकाकर्त्यांची मागणी होती, मात्र आपण तो कायदा रद्द केला होता. न्यायालयानं 2022 प्रमाणे नाही तर 2017 प्रमाणे निवडणुका होतील या राज्य सरकारच्या दोन्ही बाबी न्यायालयानं मान्य केल्या आहेत. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणासहित घेण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलाय असं फडणवीस यावेळी म्हणाले. त्यामुळे राज्यातील प्रभाग रचनांचं काम जवळपास पूर्ण झालं असल्याचंही समजते. ओबीसी समाजासाठी ही अर्थातच मोठी राजकीय संधी मानली जाते, पण या निर्णयानं राजकीय वातावरण मात्र तापण्याची शक्यता आहे. कारण हा निर्णय भाजपसाठी फायदा तर इतर पक्षांसाठी थोडासा जड जाण्याची शक्यता राजकीय जाणकारांनी म्हटलंय.
आगामी महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचना तयार करण्याचं काम जरी प्रशासनाचं असलं तरी करता करविता हे भाजपचे नेते असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. एकीकडे भाजप प्रभागांची तोडफोड करून आपल्या सोयीप्रमाणे प्रभाग रचना बनवत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. त्यासाठी पुण्यात प्रभाग रचनेच्या प्रक्रियेत भाजपचा वाढता हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही. महानगरपालिका प्रशासनानं याबाबत वेळेत सुधारणा न केल्यास महाविकास आघाडीकडून प्रभाग रचनेला न्यायालयात आव्हान दिलं जाईल असा इशारा महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिला. त्या संदर्भात पत्र देखील यावेळी आयुक्तांना देण्यात आलेलं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे महापालिकेमध्ये भाजप महाविकास आघाडीचं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचं टेन्शन वाढवणार आहे. म्हणजे माजी नगरसेवकांच्या दृष्टीनं आकडा पाहिला तर भाजपनंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी दुसऱ्या नंबरवरती आहे. विभाजन झाल्यानंतरही राष्ट्रवादी दादांकडे पुण्यातील सर्वाधिक नेते आणि कार्यकर्ते आहे. त्यामुळे खरा प्रतिस्पर्धी हा दादांचा पक्ष असल्यानं भाजपला वाटत असल्याचं बोललं जातंय. सध्या पुणे महापालिका निवडणुकीमध्ये भाजप युती करण्याच्या मानसिकतेत अजिबात नाही. त्यामुळे स्वबळावरती निवडणूक लढवल्यास भाजपला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सर्वात मोठे आव्हान आहे. त्यामुळे या प्रभाग रचनेत राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का देण्याची रणनीती भाजपकडून आखण्यात आली असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये महायुती झाली किंवा नाही झाली तरी या भागात राष्ट्रवादीचे कमी नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी खबरदारी भाजपनं घेतली असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे अजित पवारांना खिंडीत काढण्यासाठी फुलप्रूफ प्लान भाजपनं पुण्यामध्ये तयार केला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आणि राहिला प्रश्न शिवसेनेचा, तर शिवसेनेची खरी ताकद ही मुंबईत. प्रभाग रचनेचा फायदा शिवसेनेला मुंबईत होऊ शकतो, पण पुण्यात मात्र जेव्हा शिवसेना एकत्र होती तेव्हाही त्यांची ताकद कमी होती आणि आता तर ती ताकदही विभागली गेली आहे. दरम्यान दुसरीकडे प्रभाग रचनेचं काय वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीतील तीनही मित्रपक्षांची चर्चा झाली. वरिष्ठांच्या आदेशानुसार एकत्रित काम करण्याचा निर्णय झाला. मात्र नंतर भाजपच्या नेत्यांनी वरिष्ठांकडून आदेशात नसल्याचं सांगत शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रभाग रचनेच्या चर्चेतून दूरच ठेवले असल्याचं सांगितलं जाते. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे स्थानिक नेते यावरती प्रचंड नाराज आहेत. त्यामुळे आधी शिवसेनेने शिंदेकडे आणि त्यानंतर राष्ट्रवादीने देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे स्थानिक पातळीवरती जरी विचारात घेतला नसला तरी आता नगर विकास खात्याकडे प्रभाग रचना गेल्यानं त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरती काय होईल याची चर्चा आहे. त्यामुळे तीनही पक्षांच्या स्थानिक नेत्यांचे लक्ष लागल्याची चर्चा महापालिका वर्तुळात रंगली आहे. या संदर्भात माहिती दिली आमचे प्रतिनिधी सुदेश मिटकर यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.